खर तर काँग्रेसला लोकसभेला महाराष्ट्रात का सर्वाधिक जागा मिळाल्या त्या अनुषंगाने काँग्रेस आता विधानसभेला जास्त जागांची मागणी जागा मागेच असतो जागा जिल्ह्या त्या वेळेस जागा आल्यासभाची कामे स्वच्छ जागा पण जहाज कि जर सच्छा किंवा गुणवत्ता किंवा स्थायी तर आज राष्ट्रवादी काँग्रेस करण्यात पण आम्ही एक दोन तीन असं काही आणत नाही आम्ही सगळेच एकत्र फोन लोकांचं होऊन जातो पाच वर्षाच्या हजी जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला एक जागा मिळाली आणि राष्ट्रवादीला चार मिळाल्या आज त्याच पक्षांना महाराष्ट्र जनतेला खर तर वागणं खरचा मुद्दा राज्यासाठी असली वागणं खरची नकली त्यावर राजकारण सरकार माहिती आहे विशाळगडावरती जो काय मुद्दा घडलेला आहे त्या संदर्भात तुम्ही तिथे जाणार आहात असा इतिहास त्याच्यामध्ये काही भाग त्याच्यात दोन वाढ होते एक गराचा भाट आणि गराच्या खाली एक मुस्लिम सणावरती इथे लोक असतात तिथला भाग होता साहेबांचा जी माहिती घेतली त्याच्यातून असं दिसतं की गराच्या खाली मुस्लिम सणाला जो राहत होता त्यांच्या कायम नसताना हल्ले जाईल कामा असं दिसत नाही लहान लोकांनी हा उद्योग केलेला दिसतो आणि त्याची नोंद आता हायकोर्टानसुद्धा घेतलेली आहे हायकोर्टाने काल काही गार्डलाईन दिलेली आहे अपेक्षा असं करूया की तिथे शांतता फसार होत होईल आणि असं जे तिथं ते दुरुस्त होईल महाविकास आघाडी राज्यात ज्या पद्धतीने लोकसभेला यश मिळेल त्या पद्धतीने विधानसभेत सुद्धा पूर्ण स्ट्रॅटजीने उतरेल सर्वाधिक जागा मिळेल असं वाटतं सांगितलं की इथेच राहणार आणि श्रीमसिंह यांच्या हजारो कार्यकर्त्यांची भावना जी आहे ती एका विचार लोकांना फळ्यावर द्यायचा आणि प्रभावी काही करणार सहसा राज्यात देश आणि त्याच्यात काही अजून फोजून देणार नाही खरंच जागा वाटपाचा विचार केला तर क्रीडा वाढू शकतो अनेक ठिकाणी शिवसेना मागणी करतात अनेक ठिकाणी त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार इच्छुक आहेत जायची माहिती सगळेच करतात खायची फसू दोनशाही काय झालं हेच नाही बैठक घेणार आहात अनेकांची इच्छा आहे अनेकांनी त्यांच्या वाहना व्यक्त केल्या त्या इच्छा आहेत आंबेगावमध्ये आहेत खेळमध्ये आहेत सांगितल्या कार्यकर्त्यांची अपेक्षा असते आणि कालच्या निवडणुकीमध्ये या कार्यकर्त्यांनी

आणि लोकांना खरंतर तुमच्या कधी काय जे सहकार्य असलेले दिलीप वळसे पाटलांच्या मतदारसंघात तुम्ही आज जनता दरबार घेणार आहात त्यांच्याशी चर्चा केली तेव्हा त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की ज्या काही कधी बऱ्याच वर्षांत पवार साहेबांशी जनता दरबार घेत असतील तर काही अडचणी राहिल्या असेल लोकांच्या सोडवून सांगितलं आहे तर नक्कीच स्वागत आहे चांगलं आहे असं खरं तर पुणे जिल्ह्यामध्ये किती जागा राष्ट्रवादी काँग्रेसला अपेक्षित आहे

राष्ट्रवादी काँग्रेस दोन ठिकाणी मला झाली नाही चर्चा विषय काही झाली नाही लोक विचार असं आहे की त्याच्यावरील माझे विषय होते आमच्या विश्वासातून राजकारण काही होत असेल तर ती त्यावेळेला त्याचा निकाल घेऊ त्याची काही चर्चा करायचं काही कारण नाही अजित पवार गटाचे आणि साधी गोष्ट अशी आहे की कालच्या विधान लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जमीन राष्ट्रवादीच्या उमेदवाराचं काम केलं ते आमचे जे <laughs> पुन्हा गेलेत सोडून ते पुन्हा जर परत येणार असतील तर त्यांना घेतलं जाणार का पक्ष सांगितलं ना ज्यांनी काम केलं त्यांच्या हिताची दखणूक हे आमची म्हणजे अजित पवार जेवढे संपर्क काम केलं असं म्हणायचं